काही भांडण झालं इथं. थांब इथं ना.
पार्सल बिर्सल नहीं, वो बिल में मत दो, ये बिल में मत दो,
गाई आमचं जेवण झाला तेव्हा त्यात तंदुरी आणली.
ये बिल में गायकवाड़ के बिल में मत दो.
हा पीएम भडकले आता त्याच्यावरती.
खाना खाने के बाद में इतना राइस खाया.
पीएम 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 हे फोडला याने पैसे दिला का?
पैसे आमच्या अजून भरलेच नाही.
ए किधर किधर जा रे? ए लिया क्या नया बैग लिया लग रहा है? हाँ, हाँ, गांव को जाने को बैग लिया लग रहा है क्या रे? मजा अभी तेरा.
काय ना गो, मॉल मध्ये गेला तर काय आणलं नाही, केएफसी एफसी आणलं त्या नाही.
तू लय दिला खायला मला, तू लय दिला खायला किती
हे दिला मी, समजलं ना? पहिले मला आणलं, मी तुला देते. नाही.
वा लाडत नाही झाले आपल्या समोर किती पण किती डायरेक्ट किती बघ.
गाईज अक्षयचे फॅन भेटतात बघा गाईज. <laughs> आवडला तिला ब्लॉग.
जो कपडा मला आवडला तो याला पण आवडले. खाली सोड, खाली सोड, खाली सोड, नाही खाली सोड, तू खाली सोड, पुरा सोड ना, पुरा सोड ना.
पक्का मोठा तो
गाईज असं वाटतंय हॉटेल हॉटेलमध्ये हॉटेलमध्ये वेटर आहेत आम्ही दोघं.
वेटर. हा
तर डांगर उचल, हा, उचल.
एवढा खास नाही मोठा कुठे
काय मान खाली कर ना, केस सुकवायची मशीन आहे ती.
ते खा माझी केस.
ब- बघू शकता, हा जो मुलगा आहे खूप प्रसिद्ध आणि प्रॉपर पॉप्युलर स्टार आहे.
हा
हा.
अ, विठोबा दंत मंजनचा हा ब्रँड अँबॅसिडर आहे.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज आहे रविवार ना, मस्त आता जेवायला बसलोय, मच्छी आणि दाल भात घेतले ना. आता बघू आज संडे, तर आज कुठं जायचा प्लॅन आहे अजून फिक्स नाही केला. तर बघू पूर्ण ब्लॉग बघा, जेवढे नवीन असतील तर सबस्क्राईब करा.
अगं रस्ता देऊ
नको लागे जरा असं पापड दे ना.
आपण ना चोराला जाऊ का दुकानात?
<laughs> काय केलं या?
पण मागतो काय करे
थांब.
ते पापड नाही.
चला काही जेवण करून घेऊ. शाहरुख खान आलेला आहे काही.
काय तापटी मरल्या निघूसा.
शाहरुख खानचा मावशी पोरगा कोणाला मारला?
अरे तो कारवाला होता, डायरेक्ट अशी टाकली बोलतो तो रिक्षावाला.
मग
पण तू बरं जागव थांब ना, मला ठोकते तू.
मारला त्याला तू?
तुझ्या आईला बरं, तुझ्या आईला बोललो ना त्याला.
हा
होय बोलतो शिव नको देऊ, तुझी बहिणी आहे का बरं, लगेच गाडी थांबवतो ताप दापडवलं मग डायरेक्ट सातात.
<laughs> मारला का मग? चला मग गाई चला बोललो संडेला कुठं प्लॅन करू. मग मरीन ड्राईव्हचा कॅन्सल केला, बोललो उद्या जाऊ. मग आता आम्ही आलो मेट्रो मॉलला. तर चला गाई चला.
तुम्ही वाटते खाताय का सॉस वगैरे?
<laughs> आमच्या आमच्या ताई ताईने ऑफर ठेवले पन्नास रुपयाला एक.
मला वाटते
येतो घेतो मी आता घेतो मी. हा चला काही ये इकडे ये. दिवाळीचे ऑफर करंजा बिरंजा लावला तू. गाई जाऊ का मस्त दिवाळीला बोललो या पीएमच्या घरी काय देतो मी. पीएम तुला देऊ काय करंजा बिरंजा?
हा या दे ना मग.
काय या एक एक बर्फी काढ नाही यातली, एक बर्फी काढ ना.
नको ना
गाई चला इथं बघा आहे का नाही बघा.
गाल करायचं का रे?
बांधली हो डाल भरायला.
एक ना दिवाळीला करंजा ठेवायला.
करंजा नाही.
मग?
यो भाकरी ठेवलं बरोबर आहे.
करंजासाठी बरं आहे त्या उलट.
काय
गाई मॉल मधल्या अख्ख्याशी तोंडाकडे बघतात ना, तिच्या आईला हकलकी वाटतंय.
आणि असा बी आहे ते बाजार.
तर घे ना.
काय ही गायकवाडला घ्यायचा काय?
घे ना, बड्डे असते आता, घे काहीतरी.
त्याला पेन्सिल घेऊ का प्रोजेक्ट बनवायला?
अरे कचरा डबा खोल ना, कचरा डबा कर, कचरा डबा. आमच्या घरातले कचरा साचले हो, यो यो डबा काढ ना कचऱ्याचा.
यो डब्बा का कंगा समजत नाही काही.
कचऱ्याचा डब्बा आहे तो.
कसा कसा डब्बा
खोल ना तो.
एवढा खास नाही वाटत मला.
आहे ना, तोडू का?
हा यो बरोबर वाटतंय. नको तोडशील त्याला.
घराचं राशन संपलंय म्हणून राशन घ्यायला आलं इथं.
हा रेशन कार्ड आणलाच नाही ना मिनिमम.
घे ना. नाही ना, राशन कार्ड आणले का?
नाही ना.
काय या काय सण आहेत ते
श्री कंपनी.
कोलंबी आहे. घे ना, घे ना, घे ना भाजी.
नको थांब, तो नको.
नाही नाही नाही, घे काहीतरी उचल. तो डांगर उचल, हा, उचल.
एवढा खास नाही मोठा.
काय
छोटा घेऊ का?
लिया क्या? नया बैग लिया लग रहा है. हाँ, हाँ, गांव को जाने को बैग लिया लग रहा है. क्या रे, मजा अभी तेरा. ए किधर किधर जा रे? ए गाई चला आता आम्ही आलो इथं गेम खेळायला. आता फुकटचा गेम आहे का बघू. आहे यार फुकटचा काय काय
आहे ना. हे बघ, मी कुपन घेतले तर या कुपन वरती एकदम.
कुठला कुपन? हे फुकटवाला कुपन आहे.
हा मग एक ए चारशे रुपये.
हे फुकटवाला आहे का काही फुकटवाला?
मग ह्यो पण आता
हा खेळ भाई.
दे ना दुसरा, दे ना महागातला ना काहीतरी.
अरे महागातला ते सेव्हन्टी फाय.
काय करायचं हे सांग पहिले.
काय भेटेल?
सोडा
काय नाही, ट्रायलसाठी देतात, काय नाही भेटत.
काय करायचं सांग तरी, म्हणजे काय करायचा?
अरे असं कसं दुसरा दे ना.
घे, भेटले तेच घे उलट. सिद्धू पकड घे.
इथून वाईट लाईन असेल तर सांगा.
घे आधी मला त्याच्या हातात ना असा.
नाही.
चला पीएम, एक दोन तीन. थांब पहिले मी.
आता टाकले.
हे बघ. आ, गेला. एक गेला का?
हा माझा मला घेत नाही ते.
काही फ्रीवाला खेळू, फ्रीवाला.
उलटा कर, ते उलटा कर, उलटा कर, उलटा कर, उलटा कर.
पीएम तू खेळ म्हणलाय तुला. गाईज फ्रीवाला गेम बघा, फ्रीवाला. अरे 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 पीएम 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 हे फोडला.
तुला
याने पैसे दिला का?
पैसे आमच्याला मरलेच नाही.
असं घुस ना खाली खाली, मग तशी ना होय.
चला
मान खाली कर ना. केस सुकवायची मशीन आहे ती.
ते खा कवशी माहिती आहे.
जो कपडा मला आवडला तो याला पण आवडले. खाली सोड, खाली सोड, खाली सोड, नाही खाली सोड, तू खाली सोड, पुरा सोड ना, पुरा सोड ना.
पक्का मोठा तो
गाईज असं वाटतंय हॉटेल हॉटेलमध्ये हॉटेलमध्ये वेटर आहेत आम्ही दोघं.
वेटर. हा,
मागं फिर. अरे मागची गाईज पण लय भा- कसा वाटतो मला मला तर एकदम मला बा
भारी आहे. मला तो हा एल मला होईल चांगला.
जाम भारी वाटते बा.
तुला तुला मीडियम एमचा बदल.
नाही येल मस्त आहे ना तरी, छोटा वाटत अजून.
तुला छोटा पाहिजे
गाईज तुम्हाला कसा वाटतंय सांगा का, म्हणजे घेतो मी.
पण कुठली साईज घे?
पीएमला हाड दिसतोय तू.
ए तो दे, तो बघ कशा तो.
थांब जरा, मला पहिले बघू दे.
तर गाईज अक्षयचे फॅन भेटतात बघा गाईज. <laughs> आवडला तिला ब्लॉग, आवडला तिला ब्लॉग.
अरे पीएम चला गाईज आता आम्ही निघलो घरी जायला. अं, लय पण मजा नाही आली काय पीएम?
मजा नाही आली, पण संध्याकाळी आम्ही जाणार आहोत, यश गायकवाडचा बर्थडे आहे, फुल राडा करणार आहोत आम्ही तिथं.
हा त्याचा बर्थडे, त्याच्यामुळे आम्ही मजा करणार आणि उद्या मरीन ड्राईव्हला जाऊ शंभर टक्के.
हा चला काय.
हा चला काय गाडी काढून निघू.
शांत बसत जा.
चला काही आलो ग- काय ग कोणाला बोलली? चला काय आलो घरी मस्त. आता बघा चार वाजला ते, मग रात्रीचा यशचा बर्थडे सेलिब्रेशन करायला जातो. मस्त आता थोडा आराम करतो. जाम वैताग आला जायला मॉलला गेलो मजा येते काय मजा येते.
मग साईडला उचल.
मी आता बोललो यांना काय खायला आणू मॉलमधून, तर काय भेटलाच नाही किती.
तू तुला द्या.
दे ना काय
काय ना गो, मॉल मध्ये गेला तर काय आणलं नाही, केएफसी एफसी आणत त्या नाही.
तू लय दिला खायला मला, तू लय दिला खायला किती
ए, दिला मी, समजला ना? पहिले मला आणलं, मी तुला देते. नाही.
व लाडत नाही झाले आपल्या समोर किती किती डायरेक्ट किती बघ. हा आत्ताची पंगा नाही याचा. शी शेंबूड खाल्ला काय?
हट.
द्या ना थोडा, द्या ना.
काय रे, एखादं बोलला असतं मॉलमध्ये लोक केएफसी घेऊन जाऊ दे काही त्या नाही.
नाही मी आणणार होतो तर मला वाटलं खाते का नाही तू?
खायला मी बसली इथं, मी खायसाठीच आहे.
द्या ना थोडा, द्या ना थोडा, दे ना थोडा, दे ना.
काय नको, चल.
ही ही दोस्ती आपली बारीकपणाची.
काय भेटायचं नाही. बारीकपणाची नाही, बारीक नाही मोठी झालो आपण, आता नाही भेटत काही.
घे घास घे.
हम्म देऊ का?
ई येडी झाली.
घे घे
दे ना एक.
घे.
हम्म अरे नंबर.
हम्म, मस्त आहे ना काजू बदाम आहे.
थोडा काय आराम करू.
एखादं बोलला घे घे, माझ्या जीवावर मजा कर थोडी.
झोपून झोपून उठलो ना, आपल्या गीताताईंनी आपला फ्रँकी आणले तर खूप बरा वाटतंय.
घे घे. उलटी पकडली.
पहिल्यांदा फ्रँकी खातोय ना मी.
हे पहिल्यांदाच.
पहिल्यांदा काहीतरी आणलं असेल खायला.
अरे उलटी दे कसं काय?
सोड ना तिला नीट. इथे पहिल्यांदा काहीतरी आणलं असेल ना मला.
ए, पहिल्यांदा मी काय आणत नाही काही, मला जेव्हा खायला तर तुला पण आणते मी.
अरे महागातले आणायचे ना नूडल्स बिडे, बटाट्याचे आणले काय?
नूडल्स आहे चाळीस घे.
हो चला काहीच खाऊन घेऊ आता.
माझ्या मुलं तरी मजा कर, नाही तुला कोणी आधार देणार नाही तर.
Bye bye.
<laughs>
चला गाई मस्त आता झोपून उठलो, फ्रेश वगैरे झालोय ना. आता मस्त इथं आपली मच्छी बनते. या साईडला मच्छी आहे, नाही तर सुकट आहे. आता मस्त जेवण वगैरे करू ना, मग डायरेक्ट यशचा बर्थडे करायला आपण अं, डोंबिवलीला जाऊ. तर चला चला काही जेवायला बसलोय. मच्छी खाऊन खाऊन मुलव्यात असा मच्छी चिकन नुसता.
अगं जोडत घेतले किंवा
नुसता खायचा आज, लय खायचा दाबून.
आणि उद्या परत सोमवार, ग- मंगळवार शांत व्हेज खायचा, बुधवार व्हेज, परत गुरुवारी व्हेज.
रोज नॉनव्हेज खायचा, रोज रोज. गाई चला जेवण करू.
तुला तर.
आलेला आहे.
पोहोचला गायकवाड.
हा, आता सगळी पोरं आपले जमला ते इथं आता.
तर काही
तो गाइस गाइस एक हमारा दोस्त है, वो उसके हम घर में गए थे और उसको बोला गायकवाड जेवला.
हा गाई चला आता मस्त केक वगैरे कटिंग करून घेऊ आता.
एक पीएम ला
ए जा केक घेऊन ये बरोबर. चल.
गाइस, पीएम काय बोलायचं तुला या व्लॉग मध्ये?
बोल पिऊ.
काहीच बोलायचं नाही, नको.
नाही बोल तू,
हा नाही काही
तू काही
रोहित बोल.
बोललं
बोलू नको.
रोहित बोल, काहीतरी बोल.
तर गाईस, तुम्ही ब- बघू शकता, हा जो मुलगा आहे खूप प्रसिद्ध आणि प्रॉपर पॉप्युलर स्टार आहे.
हा
तर विठोबा दंत मंजनचा हा ब्रँड अँबॅसिडर आहे.
बाबा
वि- विठोबा दंत मंजनचा ब्रँड अँबॅसिडर आहे हा.
काय नाही हे दिसत नाका मोठं असतं बघ.
ए ए ए, ए, ए.
ए थांब. ए, ए!
धरला धरला.
जरा जरा चला काही आता केक कटिंग करून घेऊ, मग नंतर बघू मग कसा काय आहे.
पीएम चा एक डान्स होणार आहे आपला.
काय हे गाय
हे मग वाटतं रे विठो, खरोखर विठोबा दत्त मंजनचा ब्रँड अँबॅसिडर
हा,
काय दि हे दिसतो रे भर्या पण ह्यो.
वाटतं की नाही गायकवाड?
क्यूट आहे रे.
बघ ना.
गालावरती खली होती, पण तिथे आली पारली ना, मग खाली गेली.
हा चला गाई आता फटाके लावायला घेतलं ते नाही तर पीएम माझा
फुकट बसलो.
हा, तसा ठेव, तसा ठेव ना.
मदत करतोय, समाजसेवा करतोय जरा. हलू ना फटाका नेशील एक दोन काढून दिवाळीला.
असा गोर गरिबांचा वारी.
त्यांच्या नावाची चर्चा झाली.
असा ठेव ना उभा.
वाटतं चुटकुल.
गाई बघा यो केक आणला नाही, पार्टीने केक दाबलाय बा यो
हो तुझ्या आई.
मस्ती यांची, ए, दोघांची मस्ती.
साला. याना ना खरं यांना काहीतरी करायला लागेल.
त्या दोघांचा चालू होता आज मी.
तेव्हा याने याने केक ह्या केला उलट पाटीलनी. लावू का तिने लावून टाक एक साथ.
ए, दिवाळीला नेऊ ना घरात.
ए चला, ये चला चला गाई आता मस्त केक कटिंग करून घेऊया आता.
वाजता.
हे फटाके कोण लागला?
जेवला का? जेवला का गायकवाड? जेवला का गायकवाड?
काय
गायकवाड वाट.
गायकवाड जेवायला वाढ.
हे मग ते फटाके ज्यांचं तेच पेटतील गे, त्यांना पेटवायला लागेल ना.
<laughs> ए
चला आणला जेवायला काय?
ए फटाके कोण पेटव? पाटी फटाके पेटव.
Happy birthday
Happy birthday to you, happy birthday,
जेवायला वाट.
happy birthday to you. ए आम्हाला बघ ना बाब्या.
तुला तुला पार्टी. काय मजा आली.
ए गायकवाड चावला जायला.
गायकवाडला पाचवी बड्डेच्या.
हे बघ डोक्याला लागा लागलाय फटाके.
दाखवता
अरे सर माखोदा.
दाखवता का रे? संपलं.
ए ते तीन कुठे? ते तीन वाला कुठे? तीन ते तीन कुठे? ए ए आग भेटली.
लेबल निघला, ए, गाडचा लेबल निघला,
थांब तुझ्या
लेबल निघला म्हणतो.
काय लेमन हे थांब लागेल.
ए, लेबल निघला.
अरे ए तुझ्या इच्छा काय अरे येड भव्या गायकवाड. लावू का डोक्याला? लावू का? नाही, थोडाच लावला, थोडाच लावला. हॅपी.
व्हिडिओ माझ्या माहित आहे ना
ऐक, माझ्याकडून तुला पन्ना पंधरा हजार पंधरा हजार सबस्क्रायबर झाले त्याच्यामुळे केक.
तुला आणि तुझ्या. इकडे वीस झाले, तिकडे बी खाऊ ना.
राखोस कुठं वीस झाले? अरे वीस झाले का तुझे? वीस हजार सबस्क्रायबर झाले तर cake.
काय thank you thank you love you.
Thank you. ए नाचा मारा डान्स,
फटाके लावा रे.
ए मारा डान्स.
मारा डान्स.
गाईज, आता आम्ही आलोय जेवायला फ्रेंड्स हॉटेल मध्ये.
ओ my God, आणि मी चटपटीत खाणार.
Gaikwad smile करतोय.
काय या
जे आईले तुम्ही लई हेरपणा करतोय, मला लाज वाटत.
यो यो आमचा पीएम ते. चला काही जेवण करून ना मग घरी निघू. बघा काय काय
याने गु तोरले, याला एअरपण नको. याने गु तोरले, ह्यो एअरपण नाही करी ना, आपण एअरपण करता.
बरोबर आहे.
गुतरलं म्हणजे हेरपण.
चला काही बारा वाजलं ते बघा, बारा वाजला ते ना. आपण मग उद्या जाऊ मरीन ड्राईव्हला.
पहिले
ए उद्या येतं मरीनला? हा, बघू ना येतो का नाही.
डबका वाकरा होय.
ए बड़ा डाल ना, बड़ा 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 डाल जरा मेरे को.
हा डालो डालो.
डालो बड़ा बड़ा डालो जरा.
गायकवाड को दौड़ डालो.
ए हसता पण तो, हसत भारी आहे माणूस, भारी आहे तो.
नाही गाय नाही नाही, माणूस भारी पण हसू खोटा आहे.
चला गाईस,
बोला ना की नाही बोलाय.
काहीच भांडण झालं इथं. थांब इथं राहा.
पार्सल बिर्सल नाही. ओ बिल में मत दो, ये बिल में मत दो,
गाईस, आमचं जेवण झाला तेव्हा त्याने तंदुरी आणली.
ये बिल में गायकवाड़ के बिल में मत दो.
हा पीएम भडकले आता त्याच्यावरती.
खाना खाने के बाद में इतना राइस खाया, उसमें कांदा का कापनी था.
कापणी ता भीड पीएम भीड तू. काही जेवण झाल्यावरती त्याला आम्ही त्याला मगाशी ऑर्डर दिली होती ना, त्याने आता आणले.
आवरा खाणे त्याची साईड जेवायला नको का?
त्याचा आहे. ए कुठे गेली? ए happy birthday to you, happy birthday dear Sonya, happy birthday to you Sonya.
कुठं लागले?
ए अरे हावऱ्या, हे बघ मोठा बिटा लागले बघ. हातात काय घेतलं बघू, काय चोरले बघू. बडीशोप चोरले का? थांब मला बडीशोप घेऊ दे. ए किती बिल झाला? चला यश गायकवाडचा बर्थडे आता गौरव साईचा सेलिब्रेशन केलेला आहे. गाडी माग गाडी माखवली आहे ही पूर्ण. काय रे गवड्या गोड्या गोड्या, हा कचरा भारी आता.
नाही पण कचरा भारी होता या, कचरा भारी होता खरं सांगतो. कचरा भारी होता.
घे सुभाष, सुभा लग्न. <laughs>